नमस्कार मित्रांनो.
नमस्कार नमस्कार, नर्मदे हर.
जय महाराष्ट्र, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर गुरुदेव.
आज आपल्या पायी परिक्रमेचा अठ्ठावन्नावा दिवस. तर आपण ह्या मा रेवा गुरुदत्त आश्रम येथून आता प्रस्थान करत आहोत.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आणि हे जे महाराज आहे, ह्या महाराजांच्या आश्रमात आपण काल शिवरात्रीनिमित्त मुक्काम केला, दिवसभर थांबलो आणि ही गौमाताची सेवा घडली आणि मोटर दुरुस्ती करण्याची सेवा पण घडली आणि शिवरात्री पण घडली. आज आपण काल शिवरात्रीच्या निमित्त आपण प्रवास केलेला नाही आहे, फक्त पाच ते सहा किलोमीटर जंगलचा प्रवास करून ह्या आश्रमात इथं थांबलेलो आहे. महाराज नर्मदे हर.
नर्मदे हर गुरुदेव, नर्मदे.
महाराज, कैसी लगी आपकी सेवा?
बढ़िया बढ़िया गुरुदेव.
बढ़िया. <laughs> तो चलो, आप गौ माता की सेवा करो और हम नर्मदा मैया के दर्शन के लिए रवाना होते.
जी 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 गुरुदेव जी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराज जी, नर्मदे हर.
जय हिंद, जय महाराष्ट्र, नर्मदे हर.
जय जय हनुमान जी की भी ले लो.
हाँ, हनुमान जी, हाँ.
जय जय हनुमान जी जय.
हम्म. नर्मदे हर. ये हनुमान जी का है और ये बेल का पेड़ है इधर. काल या बेलाचे झाड आणि मा तिथे न प्रयागराजहून आणलेले त्यांनी शिवलिंग, त्याची पूजा आणि मोटर दुरुस्तीची पूजा, अशा पद्धतीने काल आपली शिवरात्री झाली. आणि हे जंगल होतं, हे जंगल पार करून आपण इथं आलो होतो आता. नर्मदे हर.
नर्मदे हर गुरुदेव,
महाराज जी, नर्मदे हर.
नर्मदे हर महाराज, नर्मदे.
चलो, अगले साल आएंगे.
जी बिल्कुल,
नर्मदे हर.
पक्का आओ, जरूर आना गुरुदेव.
नक्की नक्की, बिलकुल आएंगा, बिलकुल. नर्मदे हर. हे बघा जंगल, हां, या जंगलातून आलेलो होतो आपण काल. नर्मदे हर.